बाजार सावंगी इथल्या तलाठी पदावर कार्यरत असलेल्या तलाठी नारायण पठ्ठे यांना 1 मेला महाराष्ट्र दिनी विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये महाराष्ट्र शासनाचा 2024-25चा आदर्श ग्राम महसूल अधिकारी पुरस्कार पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते देण्यात आलाय.
नारायण पठ्ठे यांनी बाजार सावंगी ते सोबलगाव तसेच शेखपूरवाडी या 3 स्थानकावर कार्यरत असून शासनाच्या विविध योजनांची माहिती देत शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा मिळवून दिला होता. याप्रसंगी खासदार संदीपान भुमरे, विभागीय आयुक्त दिलीप गावडे, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर, उपविभागीय अधिकारी संतोष गोरड, तहसीलदार स्वरूप कंकाळ, महाराष्ट्र राज्य संघाचे राज्याध्यक्ष अनिल सूर्यवंशी, जिल्हाध्यक्ष सतीश भदाने, मंडळ अधिकारी अनिल शिंदे, तहसीलदार सुभाष पांढरे, अविनाश निळेकर, प्रमोद सावंत खेडकर, मंडळ अधिकारी संजय परदेशी, विजय चव्हाण दुतोंडे, ग्राम महसूल अधिकारी बंडू आढाव, कल्पना दिघोळे, दत्तू शेलाय, प्रकाश बंड, महसूल अधिकारी अनिल भगत, प्रदीप राजपूत, खुलताबाद तालुक्यातील सर्व ग्राम महसूल अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. Sayyad Lal, MCN news, Bazar Sawangi.